आपल्या S K Agri Kitchen तुमचं स्वागत आहे. आपण आज आपल्या किचनमध्ये बनवत आहोत मटण. त्यासाठी हे मी दीड किलो मटण घेतलं आहे. त्याच्यासाठी मध्यम आकाराची दोन बटाटी घेतली आहेत, मध्यम आकाराचे दोन कांदे उभे चिरून घेतलेत. ही आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण आहे आणि हा खडा मसाला आहे. त्यात मी दालचिनी, दोन चक्री फुलं, दोन मसाले वेलची, तीन हिरवी वेलची, चार पाच लवंग, आठ दहा काळी मिरी आणि तेजपत्ता, दोन तेजपत्ते घेतले. हा आपला घरगुती आगरी मसाला आहे. हा मी दोन चमचे घेतलाय. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा मीठ आणि हे एक वाटी खोबरं भाजून घेतले. आता आपण कुकर ठेवला आहे गॅसवर, त्यात आपण तेल टाकून घेऊया. आपल्याला दोन चमचे तेल लागणार आहे. आपण त्यात खडे मसाले टाकून घेऊया. आणि आता कांदा टाकून घेऊया. आता आपला हा कांदा जरा लाल होऊ दे. आता आपला कांदा हा थोडा लाल झाला आहे. आपण ह्यात मटण टाकून घेऊया. एक दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया. आता याच्यावर आपण पाणी ठेवूया. आता आपली दोन मिनिटं झाली आहेत, आपण बघूया झाकण काढून.
आपण मीठ टाकून घेऊया, पुन्हा मिक्स करूया, पुन्हा झाकण ठेवूया एक दोन मिनिटासाठी. आता आपली दोन मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. आता आपल्या मटणाला बरंचसं पाणी सुटलंय, हे पाणी त्याच्या अंशात सुटलेलं आहे. आता ह्यात आपण मसाले घालून घेऊया. हा आपला आगरी मसाला आहे, हा दोन चमचे मी घालून घेते आणि हळद आहे ती पण घालते. आता आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपलं बऱ्यापैकी मिक्स करून घेतले. आता आपण ह्याच्यावर एक दोन मिनिटं पुन्हा झाकण ठेवून घेऊया.
D J Manish.
आता आपली दोन मिनिटं झालेत, आपण हे पाणी गरम झाले हे ह्यात टाकून देऊया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. आता आपण पुन्हा झाकण ठेवू आणि ह्याच्यात पाणी ठेवूया. पुन्हा आपल्याला लागेल पाणी टाकायला भाजीत. आता आपलं हे पाणी बऱ्यापैकी तापले, आपली दोन मिनिटं झालेत आणि पाणी पण तापले. आपण हे पाणी टाकून घेऊया भाजीत, पुन्हा मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यात बटाटे घालून घेऊया, पुन्हा मिक्स करू, परत झाकण ठेवूया दोन मिनिटासाठी. आता आपली दोन मिनिटं झालीत, आपण वाटण टाकून घेऊया. आता आणि खोबरं पण टाकून घेऊया. पुन्हा एक दोन मिनिटं झाकण ठेवूया वर. आता आपले दोन मिनिटं झाले, आपण बघूया. आता आपण गरम मसाला टाकून घेऊया. आता आपण गरम मसाला टाकला. आपल्याला थोडं पाण्याची गरज आहे अजून, आपण पाणी टाकून घेऊया. आता आपण कुकर कुकरला झाकण लावून घेऊया आणि आपण तीन शिट्ट्या काढून घेऊया. आता आपलं कुकर थंड झालं आहे, आपण उघडूया. आपली भाजी मटणाची तयार आहे. आपलं आगरी पद्धतीने बनवलेलं मटण तयार आहे. हे तुम्ही भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
D J Manish.